बुद्धकालीन सत्यकथा. अनाथपिंडकाचा पुत्र काल. भगवान बुद्धाच्या काळात अनेक राजे व शेठ सावकार दानधर्म करायचे. असे अनेक राजे व व्यक्ती आहेत, परंतु महादानी अनाथपिंडकाची वेगळीच गोष्ट आहे. अनाथपिंडकाने त्या काळी गोरगरिबांना धान्याची कोठारे व अनेक वस्तूचे दान दिले. हे सर्व घडले भगवान बुद्धामुळे. तो जेव्हापासून भगवान बुद्धाच्या संपर्कात आला तेव्हापासून सतत भगवान बुद्धाच्या सेवेत असायचा. भिक्षूंना वस्त्रे, चीवर, बौद्ध विहार बांधून दान द्यायचा. त्या काळी जेत नावाचा राजकुमार होता व त्याच्याकडे एक महत्त्वाचे मोठे उद्यान होते. ते भगवान बुद्धाला व त्याच्या शिष्यांना वास्तव्यास योग्य ठिकाण होते. परंतु जेत कुमार विकायला तयार नव्हता. अनाथपिंडकाने वेळोवेळी किंमत विचारल्यानंतर संपूर्ण जमिनीवर सोने अंथरून द्यावे असे ठरले. तेव्हा अनाथपिंडकाने गाड्याने सोने ओतणे सुरू केले. ते पाहून जेतकुमार थक्कच झाला. त्याने जमीन घेण्याचा उद्देश विचारला. तेव्हा त्याला कळले की ती जमीन अनाथपिंडक भगवान बुद्धाच्या संघाला देणार आहे. काही जमिनीवर सोने अंथरले होते. तेव्हा जेतकुमाराने आपल्याकडून राहिलेली जमीन अनाथपिंडकाला संघासाठी दान दिली. अशा या दानी व भगवान बुद्धाच्या संघाला मदत करणाऱ्या महादानी अनाथपिंडकाला एकच मुलगा होता. त्याचे नाव काल. परंतु तो उन्हाळ होता. भगवान बुद्धाच्या दर्शनास किंवा देशना ऐकण्यासाठी स्वतः किंवा वडिलाबरोबर कधीच जात नव्हता. त्यामुळे अनाथपिंडक चिंतेत होते की या मुलाचे काय होणार. काल हा वडिलांकडे नेहमी 10-20 सुवर्ण मुद्राची मागणी करीत असे व खर्च करीत असे. एके दिवशी अनाथपिंडकाच्या लक्षात आले की आपल्या मुलाला भगवान बुद्धाकडे सुवर्ण मुद्रा देण्याचे आमिष देऊन पाठवावे. म्हणून त्यांनी काल मुलाला सांगितले की हे पहा काल, तू भगवान बुद्धाकडे जाऊन देशना ऐकून ये, तुला 50 सुवर्ण मुद्रा मिळतील. मुलाने होकार दिला. त्यात काय, एक तास इकडे तिकडे जाण्यापेक्षा भगवान बुद्धाच्या समोर बसून यायचे. तो मुलगा गेला व बसला. भगवान काय सांगतात त्याकडे काहीच लक्ष नाही. वडील मोहरा देतील की नाही हाच विचार त्याच्या मनात घोळत राहिला. प्रवचन संपले तसा धावतच घरी आला व वडिलांना 50 सुवर्ण मुद्रा मागू लागला. वडिलांनी सुवर्ण मुद्रा दिल्या व विचारले, भगवान बुद्धाने काय सांगितले ते मला सांग. तो म्हणाला, ते मला माहीत नाही, तुम्ही जा म्हणाले गेलो. आता वडिलांच्या लक्षात आले. ते म्हणाले, उद्या पुन्हा जा, तुला 100 सुवर्ण मुद्रा देतो, परंतु भगवान जे सांगतील त्यापैकी काही भाग मला सांगावे लागेल. पुन्हा तो मुलगा गेला व भगवंताचे प्रवचन ध्यानपूर्वक ऐकू लागला, कारण त्याला 100 सुवर्ण मुद्रा मिळणार होत्या. घरी येऊन त्याने पित्याला अर्धा भाग जशाचा तसा सांगितला. पित्याने त्याला शाबासकी दिली व पुन्हा 200 सुवर्ण मुद्रा देण्याचे कबूल केले. परंतु पित्याने अनाथपिंडकाने अशी अट घातली की भगवंताची देशना त्याला शब्द न शब्द ऐकून घरी सांगावी लागेल.
काल पुत्र आता थोडा जागरूक झाला होता. त्याने अर्धवट जरी बोध ऐकला तरी त्याच्यावर त्याचे चिंतन चालू होते. ते असे, वडील आपल्या ऐकण्यासाठी सुवर्णमुद्रा देतात, स्मरणात ठेवायला सांगतात. जेव्हा मी ते ऐकतो, स्मरणात ठेवतो, तेव्हा माझे वडील एवढे आनंदित होतात की त्यांना त्या सुवर्णमुद्राचे मूल्य काहीच वाटत नाही. परंतु मी ऐकलेले, स्मरणात ठेवलेले ज्ञान हे त्यांना खूप मोलाचे वाटते. नक्कीच त्यामध्ये माझा जीवनाचा फायदा असेल. जेव्हा तिसऱ्या दिवशी तो 200 सुवर्णमुद्रा मिळवण्याच्या लालसेपोटी भगवंताचे प्रवचन ऐकायला जातो, तेव्हा एकदम जागरूकतेने एकाग्र होऊन ऐकण्यासाठी बसतो. नेमके त्या दिवशी भगवंताचे प्रवचन मानवी जीवनावर असते. ते तो ध्यानपूर्वक ऐकतो व पूर्ण ग्रहण करतो. त्यामध्ये सुवर्णमुद्राची लालसा असतेच, परंतु नंतर तो काल एवढा ध्यानमग्न होतो की सुवर्णमुद्रा व स्वतःलाही विसरून जातो व त्याच ठिकाणी त्याला पहिले ध्यान प्राप्त होते. तो त्यामध्ये निमग्न होऊन जातो. प्रवचन संपले तरी तो जागेवरच एकाग्रतेमध्ये बसून असतो. अनाथपिंडक भगवंताकडे येऊन त्याच्या पुत्राची चौकशी करतात. तेव्हा भगवंत म्हणतात, आता तो काल माझा पुत्र झाला आहे, तो श्रोतापन्न झाला आहे. तेव्हा अनाथपिंडकाला आश्चर्याचा धक्का बसतो. तो पुत्राकडे जाऊन घरी येण्याची विनंती करतो. त्याला 200 सुवर्ण मुद्रा द्यायच्या आहेत हे स्मरण करून देतो. परंतु पुत्र तेथून हलायला तयार नसतो. वडिलांनी जास्त आग्रह केला तेव्हा तो म्हणतो, मला दिलेल्या सुवर्णमुद्रा मी आपल्याला परत करतो. मला आता त्याच्याशी काहीच घेणे नाही. मला खरा जीवनाचा अर्थ कळला आहे. मी आता भगवंताकडेच राहणार. तेव्हा भगवान एक गाथा म्हणतात. त्या गाथेचा अर्थ खालीलप्रमाणे आहे. मनुष्याला पृथ्वीचे राज्य व सर्व वैभव दिले तरी तो श्रोतापन्न अवस्थेपेक्षा कमीच असते, असा त्या गाथेचा अर्थ आहे. अनाथपिंडक भगवंताला नमस्कार करतात व निघून जातात. त्याचा पुत्र काल मात्र भगवंताकडेच राहतो व नंतर अरहंत पदाला पोहोचतो व जीवनमुक्त होतो. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि.